बहुजन आघाडी मुद्गीत करते संसदेच्या मान्यवर सभागृहामध्ये अमित शहा नावाचं जे कोटारला माणूस जो तडीपार असलेला कायद्याच्या चौकृतीमध्ये गुन्हेगार असलेला जो अमित शहा आहे जे स्वतःला गृहमंत्री म्हणून घेते पंच्याऐंशी टक्के बहुजनाच्या नावावर निवडून येणारे लोक ज्यावेळेस स्वतः गृहमंत्री म्हणून ज्या ठिकाणी राहतात ते बाबासाहेबाच्या घटनेमध्ये पद निर्माण करून दिल्यामुळं किंवा बाबासाहेबांना घटनेची तरतूद केल्यामुळं ज्या ते बसलेले आहेत त्या ठिकाणी संसदेमध्ये द्वेषाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बाबासाहेब बाबासाहेब म्हणून घेण्यापेक्षा एखाद्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता असं म्हणून विटंबना करावी या भावनेनं जर द्वेषुप्त जर ते बोलत असतील तर त्या माणसाला गृहमंत्रीपदावर राहण्याचा या ठिकाणी अधिकार नाही दुसरी गोष्ट अशी आहे बहुजनाच्या मतावर निवडून यायचं बहुजनाकडून मोठं व्हायचं आणि ज्या खुर्चीवर बसायचं त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्या घटनेची अवमान्यता करायची बाबासाहेबांचे विरोधात बोलायचं हे त्या जर माणसाला समजत नसेल हे मनोवादी सरकार म्हण्यतेच्या हे मनुसमितीला मानणारं सरकार ज्यावेळेस या देशामध्ये राजकारणाच्या सत्तेवर आलं तेव्हापासून आपल्या देशामध्ये जाती दंगे हिंदू मुस्लिम दंगे मुस्लिमावर अत्याचार बौद्धावर अत्याचार मातंगावर अत्याचार बहुजनाच्या लोकांवर अत्याचार करणारं हे सरकार आहे या सरकारचा आणि त्या सरकारच्या बरोबर या अमित शहाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनानं त्यांच्यावर योग्य कारवाई करावी किंवा त्यांनी त्या पदाचा राजीनामा देव आमची मूळ अपेक्षा आहे त्या ठिकाणी एवढं बोलतोय माझे मी दोन शब्द संपवतो एकोणीस बारा दोन हजार चोवीस या रोजी वंचित बहुजन आघाडी उद्दीच्या वतीनं ज्या अमित शहा नावाचा व्यक्ती आज गृहमंत्री खात्यावर भारतीय सरकारमुळं आज गृहमंत्री खात्यावर आहे परंतु विश्वरत्न बोधिसत्वप्रूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्याच्या मनामध्ये इतकी गहनता भरलेली आहे की तो म्हणतो की बाबा एखाद्या देवाधर्माचं नाव घेतलं तर त्याला सात जन्म स्वर्ग प्राप्त होईल आम्हाला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत त्यांना ज्यांना जे आवडते त्यांनी जरूर करावं पण आमची जे हे शोषित वंचित समाज आहे जे बौद्ध समाज आहे यांना जर स्वर्ग कुलामुळे मिळाला असेल तर ते फक्त विश्वरत्न परम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आम्हाला स्वर्ग प्राप्त झालेला आहे आणि आम्ही ते स्वर्ग बघितलेला नाही पण आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबामुळं आम्ही स्वर्ग अनुभवत आहोत आणि आम्ही आज स्वर्गाच्याही पुढं जाऊन चांगल्या पद्धतीनं विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं मान सन्मान आमच्या पिढ्या नरकामध्ये होतो जेव्हा हे कुठलाही हरामखोर आम्हाला वाचवण्यासाठी आलेला नाही परंतु विश्वरत्न बाबासाहेबाने आम्हाला ह्या नरकातून बाहेर काढून आम्हाला एक स्वर्गाप्रमाणे देण्याचा अधिकार दिला आणि अमित शहा स्वतः कायद्याचा रक्षक असून जर असं बोलतो तर याला गृहमंत्रीपदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही त्यांना नैतिकता सुधारून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी संविधान चालवतात अशा लोकाला पुढं करून शोषण पिढीवरती त्याला न्याय देण्याचं काम करावं कारण ह्या गृहमंत्री असणाऱ्या अमित शहाला या देशात पुन्हा मनुस्फर्ती आणायची आहे का त्याला कुठल्या काळात जात आहे या गोष्टीचा विचार करून बोलावा आणि यांनी जर असेच वक्तव्य केले तर आम्ही येणाऱ्या काळात अशा रामकरांना त्यांची जागा दाखवणार राहणार नाही

याचा निषेध करण्यासाठी आज आपली बहुजन आघाडी आणि सर्व आंबेडकरवादी मध्ये इथे जमलेले तर खरं सांगायचं म्हणजे की देशाच्या गृहमंत्रीपदावर बसलेल्या व्यक्तीला अशी भाषा बोलणे सहभाग येत नाही हा देश संविधानावर चालतो आणि हे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल हे अमित शहानं वक्तव्य केलं याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि असे वक्तव्य केल्यानंतर त्यांना जा त्या पदावर राखण्याचा काही अधिकार नाही आणि त्यांनी तात्काळ राजमा राजामा देवा आणि देशाची माफी मागवली एवढं बोलून मी माझी बाबासाहेब आंबेडकर